नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. म्हणजे देशात आणि आपल्या महाराष्ट्रात जे काही सध्या चाललंय त्या घटना मन सुन्न करणार आहे. म्हणजे आपण इतकं प्रगती केले, चंद्रावर गेलो, आता मंगळावर जाणार आहोत, पण जो माणसातली पशुवृत्ती गेलेली नाही, ती इथेच आहे आणि ती वाढते. कोलकातामध्ये डॉक्टर तरुणीवर अत्याचार झाला. आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमध्ये तिथे एका डॉक्टर, तिथे दोन चिमुरड्या मुलीवर त्यांच्या शाळेत अत्याचार झाला. चार वर्षाच्या पोरी आहेत दोन, म्हणजे 4 वर्षाच्या पोरी ही वासनेने आंधळ्या झालेल्या पुरुषांच्या नजरेतून सुटायला तयार नाहीत. म्हणजे भयंकर परिस्थिती आहे, अत्याचार वाढले आहेत आणि आपले राजकीय नेते, आपले पोलीस, आपले अधिकारी, IAS IPS हे काय करतायत हा प्रश्न आता, कारण क्राईम दररोज वाढतोय आणि त्याचे आकडे जे आहेत ते आकडे आपली झोप उडवणारे आहेत. आता विदर्भातल्याच घटना पहा. विदर्भामध्ये सर्वत्र चर्चा आहे, कोलकात्याची आहे, बदलापूरची आहे, दहशत आहे, लोक रस्त्यावर येऊन रेल रोको करतायत. या घटनांना सर्वांनी टीव्हीवर प्रसिद्धी मिळाली आहे, पेपरामध्ये प्रसिद्धी आहे, पण कुणालाही त्याची काही धाक नाही, दहशत नाही, काही टेन्शन नाही. ज्यांना अत्याचार करायचा आहे ते आपलं काम बिनधास्त करतायत. हे सर्वात शॉकिंग आहे. पुढारी म्हणाले की त्यांचा चौरंग करा, कोणी म्हणाले हातपाय तोडा, कोणी म्हणाले बाबा फाशी द्या. पण एकदम फाशी देता येत नाही, कारण कायद्याचं राज्य आहे, संविधान आहे. दिल्लीची जी घटना झाली होती ती निर्भयाची, त्या निर्भयाला फाशी द्यायला 7 वर्ष लागले, 7 इयर्स.
त्यानंतर निर्भया कायदा आला वगैरे वगैरे, कायदा आला पण तिला फाशी, पण त्यातले जे 6 आरोपी होते त्यांना फासावर द्यायला 7 वर्षे लागली. आपले कायदे इतके <laughs> कठोर आहेत, त्या justice delayed is justice denied म्हटलं जाते, पण इथे जस्टिस डिलेडच होतो आणि याचं कोणालाच काही गांभीर्य वाटत नाही, कोणी सिरियस नाही. म्हणजे इतके मोठमोठे कायदे पंडित येऊन गेले, पण आपले कायदे तेच आहेत, रटाळ. म्हणजे मोठं मन सुन्न करणाऱ्या अशा सर्व परिस्थिती आहे. विदर्भातल्याच घटना पहा. 13 ऑगस्ट ही जी घटना घडली त्या चिमुरड्या पोरींची, 13 ऑगस्टला घडली. 13 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट या 10 दिवसातल्या घटना तुम्हाला सांगतो. 20 ऑगस्टला अकोल्यामध्ये एका शिक्षकाने 6 मुलींचा विनयभंग केला. नंतर एक घटना आहे कामठीमध्ये, म्हणजे नागपूरजवळ तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्यावर अत्याचार झाला. पुण्यात, पुणे संस्कृती घर, पुण्यामध्ये एका शाळकरी मुलीला दारू पाजून तिच्यावर बलात्कार झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड इथं एका बस स्टँडमध्ये, बस स्टँडच्या टॉयलेटमध्ये एका गतिमंद महिलेवर सामूहिक बलात्कार झाला. नुसतं बलात्कार नाही झाला असं नाही, एकाने त्याचं शूटिंग केलं आणि ते शूटिंग व्हायरल केलं. ते व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि 5 लोकांना अटकही केली आहे. ही 12 ऑगस्टची घटना आहे, म्हणजे बदलापूरची घटना आली त्याच्या एक दिवस अगोदरची. महिलांवर अत्याचार, स्त्रियांवर अत्याचार हे काही ते नवं आहे अशातला भाग नाही, परंतु ते वाढले आहेत आणि आता लहान लहान मुलंही सोडत नाहीत हे लोक, त्यामुळे तीव्र संताप आहे. म्हणजे कोर्टाने सुद्धा, बॉम्बे हायकोर्टात कोर्टाने सुद्धा राग व्यक्त केला आहे. हे काय म्हणजे म्हणजे ममता दिदीने तर प्रश्न उपस्थित केला. ममता बॅनर्जींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक पत्र लिहिलं. त्या पत्रात एक ओळ अशी आहे, म्हणजे दिदीने लिहिली आहे की देशात दररोज 90 बलात्कार होतात. देशात दररोज 90 बलात्कार होतात. म्हणजे दिदींना ही आकडेवारी देऊन काय सुचवायचं होतं की कोलकाता कोलकाता काय घेऊन बसला असं सुचवायचं होतं का, आहे का दिदीला? पण परिस्थिती तशीच आहे. दररोज आपल्या देशात 90 बलात्कार होतात. 150 कोटी लोकसंख्येचा हा देश आहे. प्रत्येक 16 मिनिटाला एक बलात्कार होतो. म्हणजे हे काही हवेतले आकडे नाही आहेत, हे एक सरकारचा एक क्राईम रेकॉर्ड ब्युरो आहे. क्राईम रेकॉर्ड ब्युरो देशातल्या गुन्ह्यांची आकडे नोंद हा ब्युरो ठेवतो. या ब्युरोची ही आकडेवारी आहे. आणि 2022चे आकडे सध्या त्याच्या या ब्युरोकडे आहेत. 24चे आकडे नाही आहेत, 2022चे आकडे आहेत. 2022चे आकडे असं सांगतात दर दिवशी 90 बलात्कार देशात होतात. आकडे असंही सांगतात की 63% प्रकरणं पोलिसांपर्यंत येतच नाहीत. म्हणजे रोज 90 बलात्कार होतात हे पोलिसांकडे आलेले आकडे आहेत, म्हणजे पोलिसांकडे आलेली प्रकरणं आहेत. पण अशी प्रकरणं आहेत, 63% अशी प्रकरणं आहेत की जी पोलिसांकडे जातच नाहीत, ते बाहेरच्या बाहेरच आपसात निपटून घेतात किंवा आपसात काय जे काय होते ते पोलिसांकडे जातच नाहीत, त्यामुळे ते रेकॉर्डमध्ये येतच नाहीत. मुलामुलीवर लैंगिक अत्याचार, मुलामुलीवर लैंगिक अत्याचाराची फक्त 12% प्रकरणं पोलिसांकडे येतात. हाही शॉकिंग. मुला मुलींच्या लैंगिक अत्याचाराची फक्त 12% प्रकरणं पोलिसांकडे येतात.
आता या बदलापूरच्या केसमध्ये ते होणार होतं, ते म्हणजे दबणार होती केस ती. ते मुख्याध्यापिकेने जर म्हटलं जे आहे ते भयंकर आहेत. ती बाई म्हणते मास्तर आहे, ते हेडमास्टर आहे. ती म्हणते सायकल चालवताना तिला काही जखम झाली असेल वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे कशा प्रकारचे मास्तर आपण अपॉइंट करतो, कशी भरती करतो, काय म्हणजे सर्व आनंदी आनंद आहे. म्हणजे त्या पालकांनी जर हिंमत केली नसती, पोलिसांकडे गेले नसते, तिथे 12-12 तास ताटकळत बसले नसते की आमची केस रजिस्टर करा म्हणून, तर कदाचित हे प्रकरण केवळ दबलं असतंच. पण हे प्रकरण उजेडात आलं, त्यामुळे मुला मुलींवर होणारे अत्याचार यांच्यावर म्हणजे हे देशाच्या राज्यकर्त्यांच्या लक्षात आणून दिलेलं की हाही एक इश्यू आहे. तुम्ही नेहमी म्हणता शेतकरी आत्महत्या, मराठा आरक्षण, बेकारी, महागाई, हे तर प्रश्न आहेतच, समस्या आहेतच या. पण ही समस्या जी आहे की जी पिढीच्या पिढी नासवून राहिली आहे. दिल्लीला तर मध्यंतरी रेप कॅपिटल म्हणायचे, म्हणजे national rape bureau, crime record bureau त्यांचे आकडे सांगतात की 2022 मध्ये 36,000 अत्याचाराचे प्रकरण झाली. म्हणजे गेल्या 10 वर्षाचा आकडा पाहिला आपण तर हा आकडा 1000-2000 वाढतोच आहे. म्हणजे लहान मुलांवर अत्याचाराचा 1000-2000 वाढतातच आहेत, म्हणजे अत्याचार कमी होत नाही आहे. म्हणजे 2016 ते 2022 या काळात, 2016 ते 2022 या काळामध्ये मुलींवर बलात्काराचे प्रकरण, 96% वाढलंय.
असं आता हे ताजे आकडे सांगतात 2022चे. 96% बलात्कार वाढले आहेत मुलींवर. अत्याचार तर सोडा, अत्याचार वेगळे, बलात्कार वाढले आहेत म्हणतो तो 96%. अजून 2-4-5 वर्षांनी ते 100%वर जाईल. कारण तो रोखणार कोण? रोखणार कायदे आहेत, ते कायदे कोणाचा धाक नाही कायद्याचा. त्यांना माहिती आहे आपण बेलवर येणारच आहोत. 5 महिना 2 महिने आपण राहू जेलमध्ये, नंतर बेलवर यायचंच आहे आपल्याला. आणि शिक्षा होईल तेव्हा पाहू आपण, तेव्हा तर म्हातारे झालेलं असू. तर हे अशी आपली परिस्थिती आहे लॉ अँड ऑर्डरची. म्हणून आपल्या मुली सुरक्षित आहेत का हा प्रश्न एकेकाळी उपस्थित केला जायचा. आता प्रश्न वेगळा आहे. आता मुलं सुरक्षित आहेत का? आता प्रश्न आहे की ह्या गोष्टी समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्याचा बंदोबस्त केला पाहिजे असं कुणालाच वाटत नाही. ना सरकार सिरियस आहे, अधिकारी सिरियस आहे, आणि कायद्याचा धाकच नाही. का कायद्याने एवढी कमी शिक्षा आहे की तर बलात्कार करणाऱ्याला कठोर शिक्षा होते. फारच म्हणजे रेअर रेअर केस असेल तर त्यात फाशी शिक्षा दिली जाते. तरी फाशी होते हे माहीत असूनही बलात्कार वाढतायत. याला वेगवेगळी कारण आहे. सध्या समाजातलं वातावरण, टीव्हीवर तुम्हाला काय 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 दाखवलं जाते. पूर्वी सिनेमामध्ये दाखवलं म्हणून आरडाओरडा व्हायचा, आता ते टीव्हीवर तुम्ही काय सर्रास काहीही पाहू शकता. तुमच्या मोबाईलवर तुम्ही काहीही पाहू शकता. आणि सरकार हे सर्व खपवून घेते. त्यामुळे सर्व वातावरण सांस्कृतिक वातावरण पूर्ण नासलेलं आहे. सध्या आहे संस्कृती वगैरे नावापुरती आहे. सध्या आहे ती विकृती आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.